श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी आणि या आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु हे 5 पदार्थ अजिबात खाऊ नका. त्यामुळे एकादशीचे पुण्य मिळत नाही, अडचणी सुरू होतात, तसेच जी काही संकटे असतात ते आपल्या मागे लागतात. आणि बऱ्याच लोकांना माहीत नसते बघा कोणते पदार्थ आषाढी एकादशीला खाल्ले जात नाहीत. तसेच या आषाढी एकादशीच्या दिवशी धनप्राप्तीच्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की जरूर पहा. आणि बघा, जर तुम्ही चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशांमध्ये ह्या एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते, म्हणून या दिवशी जर आपण उपवास केला तर आपल्या वर्षातील सगळ्या एकादशीचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. आणि म्हणूनच लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत हे आषाढी एकादशीचे व्रत सर्वजण करत असतात. आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी दशमीला एकमुक्त राहायचे, एकादशीला प्रातस्नान करायचे, तुळशी वाहून विष्णुपूजन करायचे, संपूर्ण दिवस उपवास करायचा, रात्री हरिभजन करून जागरण करायचे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनांची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूंची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी केला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात, झोपी जातात. या काळात सर्व शुभकार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात, म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. आषाढी एकादशीचा दिवस हा खूप खास असतो.
तसेच बघा, वारकऱ्यांसाठी हा सण खूप खास असतो, अगदी दिवाळी इतका मोठा असतो आणि म्हणून या दिवशी आपल्याला काही नियमांचे पालन आवर्जून करायचे असते आणि म्हणून आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी हे ५ पदार्थ अजिबात खायचे नाहीत. जरी तुम्हाला या दिवशी उपवास असला तरीही तुम्हाला हे पदार्थ चुकूनही खायचे नाहीत किंवा तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा या ५ पदार्थांचं सेवन तुम्हाला अजिबात करायचे नाही. गर्भवती स्त्रिया असतील त्यांनी देखील हे ५ पदार्थ अजिबात खायचे नाही किंवा जे वृद्ध व्यक्ती असतात ते देखील या दिवशी उपवास करत नाहीत तर त्यांनीसुद्धा या दिवशी या ५ पदार्थांचं सेवन अजिबात करायचं नाही. आपल्या शास्त्रामध्ये हे ५ पदार्थ पूर्णपणे निषिद्ध मानले गेलेले आहेत, म्हणजेच वर्ज्य मानले गेलेले आहेत. तर असे कोणते आहेत ५ पदार्थ ते आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे तांदूळ. एकादशीच्या दिवशी तांदूळ अजिबात सेवन केले जात नाहीत. तुम्हाला उपवास असल्यामुळे तुम्ही सेवन करणार नाही, परंतु जर तुम्ही उपवास नाही केला तर चुकूनही तुम्ही तांदळाचं सेवन करू नका किंवा तांदळापासून बनवलेले पदार्थ, पापड असतील, चिप्स असेल किंवा इतर कोणतेही पदार्थ असतील, भात असेल तर तो अजिबात चुकूनही सेवन करू नका. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा या दिवशी चुकूनही तांदळाचे पदार्थ खायला देऊ नका, कारण बघा त्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते आणि मन चंचल होते, त्यामुळे या दिवशी तांदळाचे सेवन केले जात नाही. यानंतर पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे घेवडा. घेवड्याला अनेक ठिकाणी वालाच्या शेंगा देखील म्हटले जाते. तर या दिवशी चुकूनही घेवड्याचे सेवन करू नये, यामुळे संतानपीडा निर्माण होते. या दिवशी जर आपण घेवड्याचे सेवन केले तर आपल्या मुलाबाळांचे आयुष्य जे आहे त्यामध्ये अडचणी निर्माण होतात. आणि बघा, ज्या गर्भवती स्त्री आहेत त्यांनी घेवडा सेवन केला तर त्यांना देखील संतानपीडा निर्माण होते, म्हणून या दिवशी घेवड्याचे सेवन चुकूनही करू नका. यानंतर पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे बार्ली. आता बार्ली म्हणजे काय हा बऱ्याच जणांना माहीत नाही. तर बार्ली म्हणजे गहू आणि तांदळातलाच एक प्रकार आहे. या दिवशी बार्लीचं सेवन हे अजिबात करत नाही. जर तुम्हाला उपवास असेल तर तुम्ही बार्लीचं सेवन करणार नाही, परंतु तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीचं उपवास नाही आहे किंवा त्यांना जेवण करायचं आहे, तुमच्या लहान मुलं असतील तर त्यांचा उपवास नसेल तर त्यांना या दिवशी चुकूनही बार्लीचं सेवन करू देऊ नका, यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. यानंतर पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे मांसाहार. या दिवशी चुकूनही मांस, मच्छी, अंडी, मटण यासारख्या पदार्थांचे सेवन पूर्णपणे वर्ज्य करा. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे आपल्यावरती नाराज होतात, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत नाही.
एकादशीचं पुण्यफळ आपल्याला मिळत नाही, आपल्या मागे अडचणी, संकटे सुरू होतात आणि म्हणून या दिवशी मांसाहार चुकूनही करू नका. त्याचबरोबर या दिवशी कांदा, लसूण यासारख्या तामसिक पदार्थाचं सेवन देखील करू नका. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात. यामुळे आपलं मन चंचल होतं, कुठल्याही सेवेमध्ये, पूजेमध्ये आपलं मन लागत नाही. यामुळे आपल्या व्रताचं, पूजेचं आपल्याला कोणतंच फळ प्राप्त होत नाही आणि म्हणूनच चुकूनही या दिवशी कांदा आणि लसूण यांसारख्या तामसिक पदार्थाचे सेवन तुम्ही अजिबात करू नका. तसेच या दिवशी तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या डाळी, कडधान्य खायचं टाळायचं. यामध्ये मूग आणि उडीद प्रामुख्याने टाळायचे आहेत, याचं सेवन तुम्हाला अजिबात करायचं नाही. तसेच या दिवशी मसाले वापरताना तुम्हाला मोहरी, हिंग जो आहे तो आवर्जून टाळायचा आहे. तर हे काही जे पदार्थ आहेत ते तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही अजिबात खायचे नाही आणि तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याला देखील द्यायचे नाही. आषाढी एकादशीचा दिवस हा धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी काही उपाय देखील केले जातात. काही उपाय तुमच्यासोबत मी शेअर करत आहे, तर ते उपाय तुम्हाला आषाढी एकादशीला अवश्य करायचे आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 11 वेळा करावा. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. असं केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते, घरामधील संकट टळतात, तसेच चहूबाजूंनी घरात पैसा येऊ लागतो. त्याचबरोबर या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करावा. असं केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कर्जमुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. पिंपळाच्या झाडामध्ये प्रभू विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर ठेवावे. पूजेनंतर ते पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावे, याने धनलाभ होण्याची शक्यता असते. तसेच तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, नोकरीप्राप्तीची इच्छा असेल, धनप्राप्तीची इच्छा असेल, तर आपली कुठलीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी या दिवशी 2 तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना मनोभावे अर्पण करावे आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करावी.
या उपायाने आपल्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होते. आणि या आषाढी एकादशीला दानाचे धर्म खूप मोठे आहे. सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान आणि त्यामुळे या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करू शकता. तसेच पैशांची मदत जर जमली तर तुम्ही गरीब व्यक्तींना करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये घरासमोर एखादी गाय आली तर गूळ, चण्याची डाळ तिला खाऊ घाला, ही सुद्धा एक दानच मानले जाते. या दानाचं मिळणारं पुण्यफळ हे खूप मोठं असतं आणि आपली यामुळे भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या दिवशी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. असं केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. तर अशा प्रकारे या पद्धतीने तुम्हाला छोटे छोटे उपाय आषाढी एकादशीला करायचे आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.